नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
आज आपल्या विद्यालयामध्ये डोनेटिंग सोसायटी आणि आदिशक्ती डिवाइन सेवा या संस्थेमार्फत आपल्या विद्यालयातल्या विद्यार्थ्यांना पॅड आणि पट्टीची वाटप करण्यात येणार आहे. तरी आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्ष अध्यक्षस्थान आपल्या मुळशी तालुक्याचे माजी सभापती आदरणीय बाबासाहेब कंधारे साहेबांनी स्वीकारावं अशी त्यांना मी विनंती करतो. साठी आपल्या संस्थेचे संचालक आदरणीय धैर्यशीलदादा ढमाले, त्यानंतर विजय कंधारे माजी सरपंच कोंडावळे, त्यानंतर चौधरी काका, त्यानंतर पालक या सर्वांचं प्रथम मी विद्यालयातर्फे हार्दिक स्वागत.
कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित मंचावरच्या सगळ्या महान विभूतीत आपल्या समोर. मुलांनो, आपल्या इथं जिथं पिकतं तिथं विकत नाही असं म्हणतात. अं, सरांनी परिचय करून दिल्याप्रमाणे एक व्यक्तिमत्व असं आहे की तालुक्याचे पहिले माजी सभाप सभापती, त्यांचा वारसा चालवणारे धैर्यशील दादा आपल्या बरोबर आहेत आणि सुदैवानं आपल्या शाळेचे ते संचालक आहेत. आणि दुसरं व्यक्तिमत्व आहे ते बाबांचं. जवळच तुम्ही ज्या रस्त्यावरून ये जा करता त्या गावातून उभारलेलं व्यक्तिमत्व. त्यांनी मगाशी सांगितलं शाळेमध्ये की मी एक वर्ष इथल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो, बाकीचे शिक्षण सगळं भावे स्कूलला झालं आणि पुढचं आयुष्य सगळं पुण्यामध्ये गेलं. पण आपल्या गावाची ओढ कायम असते माणसाच्या मनामध्ये, म्हणून परत ते त्या ओढीनं सभापती झाले आपल्या तालुक्याचे. आणि तुम्हाला, तुम्ही लहान आहेत पण जिथं डोंगरावरती राहायला घराचा निवारा पण नीट नाही, म्हणजे विशेषतः मी कातकरी वस्त्यांवरती अधिक प्रमाणात फिरतो, त्यांच्याबरोबर काम करतो. त्या कातकरी वस्त्यांवरती तात्पुरतं होईना पण शौचालय उभारायचं काम, तुम्ही कळमशेतच्या डोंगरावरती गेलात तर पलीकडच्या बाजूला आजही ती शौचालय त्याची साक्ष देत उभी आहेत. त्या मैदानाचं सगळं डेव्हलपमेंट करून राष्ट्रीय खेळाडू जे कोच असतील तुमच्याबरोबर वेगवेगळ्या खेळाचे ते तुमच्याबरोबर येतील. त्यातले एक दोन शनिवार रविवार आमचे झाले पण, तर तुमच्यासाठी जी स्पोर्ट्स विशेष कोचिंगची व्यवस्था आम्ही करतो आहोत संस्थेच्या माध्यमानं. तुमच्या संस्थेनं आम्हाला ही सगळी संधी दिलेली आहे. आज पॅड हे वाटप निमित्त आहे, पण हे सगळं एकत्रित हा सगळा मेळा सगळा जमावा म्हणून तुमच्या शाळेचे माजी विद्यार्थी इथं पप्पू दादा उभे आहेत. त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर ते म्हटले की मी गोंडावळे शाळेचा पाचवी सहावी सातवीचा विद्यार्थी, आठवी नववी दहावीचा इथला विद्यार्थी आहे. माजी विद्यार्थी म्हणून त्यांनी हा सगळा योग खरा घडून आणलाय. त्यांच्या नावानं हा खरा कार्यक्रम आजचा संपन्न होतोय. पप्पू दादालाही धन्यवाद देतो की त्यांनी संस्थेला संधी उपलब्ध करून दिली.
शक्ती संस्था या संस्थेच्या वतीनं आज आप्पासाहेब ढमाले विद्यालयातील विद्यार्थ्यांना पॅडचं वाटप या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या शाळेचे संस्थापक संचालक धैर्यशील दादा ढमाले, पाटील साहेब, विजयजी कंधारे, अनंतराव चौधरी, मेत्रेताई, त्याचबरोबर गायकवाड साहेब, नितीन महेंद्र नितीन सुतार, संजय ढमाले, सुंबे सर, पप्पू दादा कंधारे, उपस्थित विद्यार्थी, शिक्षक बंधू भगिनींनो, पाटील साहेबांचं आणि त्यांच्या संस्थेचं मी मनापासून आभार मानतो की या ठिकाणी तुम्हाला जे पॅड उपलब्ध करून दिले त्याबद्दल. पाटील साहेबांनी आपल्या शाळेतच नव्हे तर आपल्या भागातील अनेक गावांना मदत करण्याचं काम केलंय. म्हणजे आपल्या पलीकडंच आदिवासी वस्ती आहे तुमची अंदेशाची, त्या अंदेशाच्या वस्तीवर जे घरकुलं झालीत, घरं झालीत त्यांना पक्के सिमेंटची, ते बांधण्याचं चांगलं काम पाटील साहेबांनी केलंय. त्याबद्दल तुम्ही सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं. दैनिक लोकमतचे पत्रकार आहे, पण मी पत्रकार आहे, मी तेवढंच काम करत किंवा पप्पू दादा ते समाजातील विविध घटकांना मदत करण्याचं काम करतात. आपल्या भागात तुम्ही सांगितलं त्यांनी की लॅब बांधतोय म्हणून, म्हणजे आपल्या भागातील सगळ्या विद्यार्थ्यांना त्या लॅबचा उपयोग होईल. खरं तर इथं साहेब लॅब कुठं उपलब्धच नाही, म्हणजे पौडला असेल मला वाटतं, आणि सैनिकी शाळेत या भागात ती लॅब झाले तर खऱ्या अर्थाने या मुलांच्या शिक्षणामध्ये, भौतिक शिक्षणामध्ये सुधारणा होईल सगळ्या बाबतीत, आणि ते काम तुम्ही करताय.
सैनिकी शाळेत एका
आज आमच्या आदिवासी वस्ती असेल ज्यामध्ये तुम्ही अभ्यासिका चालू केलेली आहे बेलावड्यामध्ये, अनेक ठिकाणी ते प्रयोग करताय आणि त्यांच्या माध्यमातून नक्कीच या मुलांमध्ये शिक्षणामध्ये जो प्रगती होईल ती जास्त पटीने होईल.
अभ्यासिका.
आता मगाशी राजाभाऊ आपण पाहिलं की दिवसेंदिवस कमी होतोय, पण म्हणजे जिल्हा परिषद शाळेचा तो परिणाम आपल्या इथं येतोय. खरं तर नव्वद पट आहे आज तुंबे साहेब, मला परफेक्ट आकडा माहिती आहे ना, मी घेऊन गेलोय तुमच्याकडे आकडा. त्यामुळं हा नव्वद पटचा जास्त पट कसा होईल, खऱ्या अर्थाने तुमचं खरं शिक्षण, तुमचा शाळेचा रिझल्ट अनेक वर्ष शंभर टक्के आणि पहिल्यापासून ते टिकवण्याचं काम अगोदरच्या शिक्षकांनी केलंय, तुम्ही करत आहात. तिथनं पुढे या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण दर्जेदार मिळावं याच्याकरता आपण प्रयत्न करणार आहोत. आपली शाळा आहे, माध्यमिकच्या बारा शाळा आहेत, त्या बारा शाळा उद्यापासून अठरा हजार वह्यांचं वाटप आपण सुरुवात करतो. जी काही पुढच्या काळात शालेय साहित्याची मदत राहील ती शंभर टक्के करत या ठिकाणी आवर्जून पाटील साहेबांचं विशेष करून मेत्रेताईंचं, गायकवाड साहेबांचं, पप्पू दादाचं मनापासून आभार मानतो. मला या ठिकाणी बोलवलं आणि या सुंदर अशा कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी दिल्याबद्दल आपण मनापासून आभार मानून या ठिकाणी थांबतो.
आपल्या विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना आजपर्यंत पप्पूदादा आणि भाऊ अपेक्षित देत आले. भाऊ, निश्चितच त्याचा फायदा मुलांना होत असतो. अपेक्षितचा निकाल वाढण्यासाठी विद्यार्थ्यांना काही पुस्तकं नसतात. धन्यवाद भाऊ. यानंतर मान्यवरांच्या हस्ते आपल्या सर्वांना एक पॅड देण्यात येणार आहे.
एक दोन तीन प्राथमिक आणि.
तरी.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.